हर हर महादेव, हर हर महादेव.
शिवजयंतीच्या निमित्ताने आमदार दीपक केसरकर आणि आमदार निलेश राणे सिंधुदुर्ग किल्ल्यावरील श्री शिवराजेश्वर मंदिरात नतमस्तक झाले. छत्रपती शिवाजी महाराजांचे जगातील एकमेव मंदिर सिंधुदुर्ग किल्ल्यावर आहे. शिवजयंतीच्या निमित्ताने विविध कार्यक्रम येथे साजरे होतात. आमदार दीपक केसरकर आणि आमदार निलेश राणे यांनी सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाऊन श्री शिवराजेश्वर मंदिरात दर्शन घेतले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
हर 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 जय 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 शिवाजी,
महादेव, महादेव. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
यावेळी जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, संजू परब, आनंद शिरवलकर, अशोक सावंत, बबन शिंदे, सुदेश आचरेकर, दीपक पाटकर, किसन मांजरेकर, मंदार लुडबे, राजू बिडिये आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांनी शिवरायांचा जयघोष केला. नंबर 1 Nirdhar news, Malvan.
सगळ्यांना सुखी ठेवा, यशाचा वाटा द्या, कल्याण करा आणि अशीच उत्तरोत्तर आनंदाने सेवा कार्य करून घ्या, भलं करा.
होय महाराज.
शिवजयंती हा जो दिवस आहे हा एका सणाप्रमाणे आम्ही साजरा करतो आणि आज महाराजांचे आशीर्वाद घेण्यासाठी, महाराजांची कृपादृष्टी आमच्यावर, महाराष्ट्रावर, भारतावर असण्यासाठी आम्ही आज त्यांच्यासमोर नतमस्तक झालो. महाराज हे आमचं दैवत आहे, म्हणून दैवताची पूजा करण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी दरवर्षीप्रमाणे आजही इकडे आलो आणि.